या ब्लाऊजची शिलाई मी आज तुम्हाला दाखवणार आहे संपूर्ण कशी करायची बघा. तर पाठीमागून आणि पुढून दोन्ही साईडनी बोटनेक आहे. याची कटिंग तुम्हाला जर बघायची असेल तर आपल्या चॅनेलवर व्हिडिओ अपलोड आहे, त्याचा मी थंबनेल इथं कोपऱ्याला लावते, तो तुम्ही बघा त्या थंबनेलवर क्लिक करून. या ब्लाऊजच्या कटिंगचा व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये लावत आहे, अवश्य त्या डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन तुम्ही त्या व्हिडिओच्या लिंकवर क्लिक करा आणि अवश्य तो व्हिडिओ बघा, तरच तुम्हाला लक्षात येईल ही कटिंग मी कशी केली. शोल्डरपासून टक्स स्क्रीनशॉट काढून घ्या हवं तर, आणि त्या व्हिडिओला क्लिक करून तुम्ही कटिंगचा व्हिडिओ बघू शकता. तर सुरुवातीला मी हा पुढचा भाग घेतलेला आहे, बोटनेक आहे, शिवाय प्रिन्सेस कट आहे, पण वेगळ्या प्रकारचा हा प्रिन्सेस कट आहे ज्याची टक्स शोल्डरमधून जॉईन होते. सर्रास प्रिन्सेस कट आपले मुंड्यातून जॉईन होणारे असतात, तर हा ब्लाऊज शोल्डरमधून टक्स कसा काढायचा त्याची कटिंग आहे आणि आता मी तुम्हाला स्टिचिंग दाखवते. तर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि नवीन आला असेल माझ्या पेजवर तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तर हा आता आपला पुढचा पार्ट जो प्रिन्सेस कटचा आहे गळ्याच्या साईडचा, तो मी अस्तर लावून जोडून घेतलेला आहे. त्याच्यानंतर आपल्याला जो कटोरीचा पार्ट असतो तो जोडून घ्यायचा आहे, तो वेगळ्या प्रकारे आहे, तुम्हाला मी सांगितलंच. शोल्डरमधून आपली ही टक्स निघालेली आहे, तर अशा पद्धतीने तो कटोरीचा पार्ट हा आपला असतो त्या कटिंगमध्ये. तर आता आपण याची पण अस्तर लावून व्यवस्थित शिलाई करून घेऊयात. आणि नेहमी अस्तरपेक्षा अर्धा इंच तरी एक्स्ट्रा कापड ठेवायचं, म्हणजे काय होतं स्टिचिंग करताना अगदी काटोकाट किंवा तंतोतंत किंवा कमी कापडामुळे त्रास होतो, असं काय व्हायला नको म्हणून पटकन स्टिचिंग व्हावी अस्तरची, यासाठी आपल्याला अर्धा इंच एक्स्ट्रा ठेवायचं आहे मेन फॅब्रिक, म्हणजे मग असं पटकन टिप्पा मारून जे उरलेलं आहे ते आपल्याला कट करता येतं. तर या पद्धतीने स्टिच करून घ्यायचे अस्तर आणि नंतर एक्स्ट्रा राहिलेलं कापड कट करून टाकायचं आहे. तर तुम्हाला जर अशी कटिंग येत नसेल शोल्डरपासून टक्सची तर अवश्य तो कटिंगचा व्हिडिओ बघा आणि अगदी सोप्या आणि सरळ भाषेत मराठी भाषेत मी तो तुमच्यासोबत शेअर केलेला आहे, आपल्या चॅनलवर अपलोड केला आहे. तर जरा खूप दिवस झालेत स्टिचिंगचा व्हिडिओ टाकला नव्हता, पण कटिंगच्या व्हिडिओला खूप दिवस झालेले आहेत अपलोड करून. तर जरा पाठीमागे जाऊन तुम्ही हा थंबनेलचा फोटो स्क्रीनशॉट काढलाच असेल ते बघून तुम्ही क्लिक करून बघा तो व्हिडिओ. आणि अंगात घातलेला व्हिडिओसुद्धा खूप छान आहे, परफेक्ट बसलेला आहे ब्लाऊज कस्टमरला आपल्या. मी थंबनेलला थंबनेलवरून तुम्हाला समजलंच असेल कस्टमरला आपला ब्लाऊज कसा बसलाय ते. तर या पद्धतीने दुसऱ्या पार्टला पण अस्तर जोडून झालेलं आहे. आता हे स्टिच कसं करायचं, जोडायचं कसं, हे पण तुम्हाला मी दाखवणार आहे. तर त्या अगोदर आपल्याला हे एक्स्ट्रा जे फॅब्रिक आहे ते कट करून घ्यायचं आहे. अस्तर कट करायचं नाही, कारण आपण परफेक्ट कटिंग केलेली असते अस्तरची, त्यामुळे फक्त फॅब्रिक अस्तरच्या बाहेर जेवढं दिसतंय तेवढं कट करून टाकायचं आहे. अशा पद्धतीने आपले हे पार्ट तयार झालेले आहेत. आता बॅक साईडला अस्तर लावून घेऊयात आपण. आणि दुसरं म्हणजे बॅक साईडला हुक आहेत या ब्लाऊजला आणि बोटनेकचा आकार आहे वरती, अजून शिवाय पाठीवर एक गळा काढलेला आहे लंबट गोलाकार आणि पाठीमागे हुक लावायचे आहेत या ब्लाऊजला आपल्याला. आणि ब्लाऊजला बाह्या नाहीत, स्लीवलेस ब्लाऊज आहे. तर त्याची पण तुम्हाला माहिती भेटेल कटिंगमध्ये कशी करायची असते स्लीवलेस ब्लाऊजची कटिंग. शिवाय बोटनेक, शिवाय प्रिन्सेस कट असे तीन तीन प्रकार तुम्हाला एकाच व्हिडिओमध्ये बघायला भेटतील. कारण स्लीवलेस ब्लाऊजची कटिंग किंवा बोटनेकची कटिंग अशी वेगवेगळी बघायला भेटते, पण आपल्या ह्या एकाच ब्लाऊजमध्ये तीन प्रकार आहेत. बोटनेक आहे, स्लीवलेस आहे, प्रिन्सेस कट आहे. शिवाय प्रिन्सेस कट असूनसुद्धा तो वेगळ्या प्रकारचा प्रिन्सेस कट म्हणजे की शोल्डरमधून टक्स निघालेला प्रिन्सेस कट आहे. तर मग अशी मी सांगितलं आपले प्रिन्सेस कट हे मुंड्यातून टक्स असलेले प्रिन्सेस कट दाखवतात तुम्हाला बाकीचे चॅनलवाले, पण आपला प्रिन्सेस कट हा शोल्डरमधून असतो. खूप छान ती टक्स देण्याची काय टेक्निक आहे हे मी तुम्हाला कटिंगमध्ये सविस्तर सांगितलेलं आहे. तर एक पार्ट आपला पाठीमागचा तयार झालेला आहे अस्तर लावून, दुसऱ्या पार्टला पण सेम तीच प्रोसेस करून अस्तर लावून घ्यायचं आहे. तर अगदी मुंड्यातून टक्स जो असतो प्रिन्सेस कटला सेम तसाच अगदी सोप्या पद्धतीच हा पण ब्लाऊज असतो. तर तुम्ही अजिबात भीती बाळगू नका की शोल्डरमधून आपल्याला कट कसं करायचं, हे उगाच चुकला तर काय करायचं, तर अजिबात चुकत नाही. माझ्या कटिंगचा व्हिडिओ बघून तुम्ही कटिंग करू शकता, त्यानंतर हा स्टिचिंगचा व्हिडिओ बघून तुम्ही स्वतःचा ब्लाऊज ट्राय करा.
फक्त मी कटिंगमध्ये जे मापं दिलेले आहेत त्याच्यामध्येच तुमचा बदल असू शकतो, पण मी जे फॉर्म्युले लावलेले आहेत त्या कटिंगमध्ये तेच तुम्हाला वापरायचे आहेत. समजा माझं जर 32 साईजचं माप असेल ते, तर तुमचं 36 असेल तर 32ला चौथा भाग प्लस काय केलं असेल तसंच तुम्ही तुमची जे माप आहे त्याचा चौथा भाग करून प्लस मायनस जिथं जिथं सांगितलेलं आहे तसं तसं तुम्ही करायचं आहे. आता हे जोडायचं कसं बघा, पुढचा पार्ट मी शोल्डरपासून कटोरी जोडून घेते प्रिन्सेस कटची. सेम आपण तो ब्लाऊज जोडतो तसंच जोडायचा आहे, फक्त मध्ये जो डाच आलेला आहे किंवा ॲपेक्स पॉईंट म्हणतो आपण तिथे अशा खुणा करून घ्यायच्या असतात. म्हणजे कटोरीचा पॉईंट आणि या मधल्या भागाचा पॉईंट एकसारखा एकावर एक जोडला गेला की अगदी परफेक्ट प्रिन्सेस कट आपला होऊन जातो. आणि आता मी या ब्लाऊजमध्ये अजिबात कप्सचा वापर केलेला नाही. जर तुम्हाला कप्स लावायचे असतील तर अजून एक अस्तर काढायचं, अस्तरचं कटिंग घ्यायचं या दोन्ही पण भागांचं, आणि त्या अस्तरला आपल्याला कप्स जोडायचे असतात आणि मग ते या पूर्ण ब्लाऊजला जोडावं लागतं. जर तुम्हाला कप्स लावायचे असतील तर थोडा अस्तर अजून लागणार आहे, म्हणजे अस्तरचं कापड दोन दोन कट करायचे, म्हणजे एकूण हे 4 आहेत तुकडे, 3 तुकडे आहेत अस्तरचे, तर आपल्याला 6 तुकडे लागणार आहेत अस्तरचे. अशा पद्धतीने तो कप्स लावायचा. तुम्हाला जर कप्स लावून ब्लाऊज शिवायचा असेल तर तशी कमेंट करून सांगा मला, आपण तसा पण एक व्हिडिओ बनवूयात. कारण या कस्टमरला कप्स नको होते त्यामुळे मी कप्स लावलेले नाहीत, पण अगदी परफेक्ट पफ येतो. आपण प्रिन्सेस कटला किती टक्स दिली काय दिली. आता हा 32-34 साईजचा ब्लाऊज आहे, पण याची कटिंग आपण कशी केली, परफेक्ट टक्स कसा केला हे आपल्याला कटिंगमधून समजणार आहे. तर पाठीमागचा भाग पण तयार झालेला आहे. आता आपण काच बटन पट्टी सॉरी हुक I पट्टी लावायची आहे. तर आय पट्टीसाठी आपल्याला मेन फॅब्रिक पण जोडून घ्यायचं असतं आणि हुक पट्टीसाठी फक्त अस्तरची पट्टी लावली तरी चालते. तर आता आय पट्टीसाठी मी पट्टी तयार करून घेते. ही 2.5 इंचाची रुंदी आहे पट्टीची आणि पाठीमागच्या साईडला हुक असल्यानंतर 3 हुक किंवा मग 4 हुक येतात पाठीमागच्या गळ्याला. त्या पद्धतीने आपल्याला ही पट्टी लावून घ्यायची. तर पुढच्या साईडला हुक असल्यावर आपण आपल्या डाव्या हाताला आयपट्टी करत असतो. तर पाठीमागच्या साईडला हुक असतील तेव्हा आपल्या उजव्या हाताच्या साईड पार्टला आपल्याला आयपट्टी करायची असते. अशा पद्धतीने ही आयपट्टी तयार झालेली आहे. आयपट्टी ही खालून वरच्या साईडला दुमडायची असते आणि हुकपट्टी वरून आतल्या साईडला दुमडून घ्यायची असते. अशा पद्धतीने ही हुक आयपट्टीसुद्धा आपली तयार झालेली आहे. तर यानंतर आपण शोल्डर जोडून घेणार आहोत. तर शोल्डरच्या इथे गळा पण ॲडजस्ट कसा करायचा हे मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. तर त्या पद्धतीने तुम्ही व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. मध्ये मध्ये टिप्स दिलेल्या आहेत त्या चुकून जातील तुमच्या व्हिडिओ स्किप करण्यानंतर. कोणताही व्हिडिओ आपला आला तर तुम्ही व्हिडिओ ढकलत ढकलत पुढे पुढे ढकलत अजिबात बघत जाऊ नका, मग तुमचे टिप्स चुकून जातील ज्या मी दिलेल्या आहेत त्या, आणि ज्ञान तुमचं अपुरं राहील, कारण भरपूर टिप्स असतात आपल्या व्हिडिओमध्ये कटिंगच्या पण आणि स्टिचिंगच्या पण. आता इथे हुक पट्टीसाठी आपण वरून पट्टी घेतलेली आहे, ती पण अस्तरची फक्त घेतलेली आहे डबल फोल्ड करून. त्यानंतर पूर्ण फोल्ड आतमध्ये करून आपल्याला ही हुक पट्टी अटॅच करायची असते. अशा रीतीने आपली हुक पट्टी आणि आयपट्टी दोन्हीही तयार झालेल्या आहेत. आता आपण शोल्डर लावायची आहे एकावर एक. तर शोल्डर जोडताना काय काळजी घ्यायची बघा, त्यासाठी अगोदर हुक आयपट्टीची उंची एकसारखी झाली का चेक करायचं आणि नंतर आता आपल्याला शोल्डर जोडायचे. तर पुढच्या भागावर पाठीमागचा पार्ट हा व्यवस्थित ज्या त्या भागाकडची बाजू बघून घ्यायची आणि ठेवायची आहे. तर आता इथे बघा पाठीमागचा शोल्डर जरा अर्धा इंच मोठी आहे आणि पुढची शोल्डर अर्धा इंच कमी आहे. तर मग शोल्डर आपल्याला कटिंग करायची नाही अजिबात, कारण शोल्डरची बाजू म्हणजे मुंड्याकडची जी बाजू आहे पाठीमागच्या भागाची आणि पुढच्या भागाची ती अगदी सेम एकावर एक ठेवून घ्यायची, जशी मी व्हिडिओमध्ये दाखवली. आणि गळ्याच्या साईडला कमी जास्त झालं तरी चालेल, कारण गळा आपण कट करू शकतो, शोल्डर कट करायची नाही अजिबात. बघा गळ्याच्या साईडनी मी हा आकार गोल आकार करून घेणार आहे व्यवस्थित गळ्याचा कट करून. तर तुम्ही एवढंच लक्षात ठेवायचं आहे, शोल्डर अजिबात कट करायची नाही, गळा व्यवस्थित कट करून घ्यायचा, त्यामुळे तुमचा ब्लाऊज बिघडणार नाही. शोल्डर कमी केली तर ब्लाऊज बिघडू शकतो, यासाठी ही काळजीपूर्वक तुम्ही बघून घ्या शोल्डर जोडताना. आणि यापुढे तुम्ही आता गोट लावून तयार करा.